अंतरवाली सराटीतून Manoj Jarange बोलतायत, थेट जातोय.
त्याच ओबीसी यादीत कुणबी म्हणून आहे. बाकीच्या ज्या एकशे ऐंशी जाती होत्या त्यांच्या पोटजाती म्हणून, उपजाती म्हणून आरक्षणात घातल्यात तर मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. मला वाटतं तीही शंभर टक्के होईल. फडणवीस साहेब सगळे गुन्हेसुद्धा आंतरवालीसह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील ही आम्हाला आशा आहे. आणखीन आमच्या ज्या सगळ्या मिळून सात आठ नऊ मागण्या त्या होतील अशी आशा आहे.
पण सातच दिवस आहे तेरा तारखेला. बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तेरापर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार?
राजकीय इच्छाशक्ती जर असली, सरकारची जर इच्छा असेल तर सात दिवस नाही दोनच घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणारे. तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे. पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे तेरा तारखेच्या नंतर, कारण हे पाच टप्पे होणार आहे. सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही. पण एका गोष्टीवर आम्ही पहिल्यापासून ठाम आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे, नाविलाज आहे आमचा.
दहा महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आलं आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतं किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो, त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे, तुमच्या लक्षात येतं. रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये दोन तासाची चर्चा होती, त्याच्यामध्ये असं वाटलं का की येस कुछ तो अच्छा हो जाएगा?
शंभूराजे साहेबांचा फोन त्याच्यामध्ये होता आणि त्यांनी जे एकूण सांगितलं सगळं की आतापर्यंत पाच पत्र आम्ही हैदराबादला दिले, त्यावेळेस विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजे साहेबांनी की तीन दिले. असं याने वाटतंय की स्पीडनं काम करतायत ते, असं वाटतंय. कारण रात्री फोन शंभूराजे साहेबांचा होता आणि ती काम करण्याची पद्धत, त्यामुळे तर आम्ही समाजानं त्यांना वेळ दिला ना. होईल असं तर वाटतंय. कारण एक बघा, आंदोलक म्हणल्याच्या नंतर आम्हाला आशा ठेवावी लागणार आहे, विश्वास ठेवावा लागणार आहे, नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी आहेत. आमचं आमचं चालूच आहे ना, शांततेत चालू आहे. शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासून आहे. आता हिंगोलीला निघालोय. मराठा ताकदीनं एकत्र येणार, थोडंफार कमी होणारच आहे कारण कामाचे दिवस आहेत, विठुरायाची वारी पण आहे, समाज जास्तीचा तिकडं असतो. पण आमची शक्ती हाही ते मराठी सगळे बाहेर निघणार आणि आम्ही सरकारला जागा करायचं काम करणार.
मग ही Shantata Rally आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृता जागृती रॅली आहे?
पाटील तुम्ही
नाही नाही, ती जागृती रॅली अशी मोठी होणार. हा, तुम्ही नुसते बघा. हा, आणखी मुंबईत जायचं राहिले, ती रॅली लई डेंजर होणार.
पण पाटील तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये, तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल?
कारण माणूस खुनशी एक खोलसाळ सवय पहिल्यापासून.
कुणाची?
येवल्याचा छगन भुजबळ पहिल्यापासून सवय, त्याच्यामुळं इथून मागंही केलंय. आमच्या पुढं आंदोलनं करणं, आमच्याच पुढं हटकून सभा घेणं, आम्ही जे करतो तेच करणं, आम्ही म्हणजे आता ते म्हणजे काय ना, एवढ्या मोठ्या माणसानं, संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं. त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकाला सांगून फुगवील, त्यांना काय आमिष दाखवील, त्यांना काय पदं दाखवील आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लावील. कारण त्याला सगळा जबाबदारच मग छगन भुजबळ असणार आहे. हो, कारण सरकार सुद्धा जबाबदार राहणार आहे, कारण ते सरकारमध्ये.
ओके ओके.
धन्यवाद.
तेरा जुलैला भूमिका स्पष्ट करणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी अशी मागणी आता जरांगेंकडून करण्यात येते. त्याचबरोबर यावेळी बोलताना त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर सुद्धा टीकास्त्र डागलेलं आहे.